नमस्कार, मी मुख्य अग्निशमन अधिकारी तुषार बाराते, अग्निशमन व आपत्कालीन सेवा विभाग, मनपा नागपूर. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त अग्निशमन विभागातर्फे सर्व नियोजन करण्यात आलेले आहे. यावर्षीसुद्धा दीक्षाभूमी इथे अग्निशमन विभागाचे दिनांक तीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत चोवीस तास अशी सेवा पुरवण्यात येणार आहे. त्या त्या सेवेमध्ये अग्निशमन विभागाचे नियंत्रण कक्ष राहणार आहे. त्या व्यतिरिक्त तिथे अग्निशमन विभागाच्या दीक्षाभूमी परिसरामध्ये तीन अग्निशमन वाहन उभे राहणार आहेत. फायर व्हॉलेंटियर्ससुद्धा जागोजागी आम्ही डिप्लॉय करणार आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जे स्टॉल लागणार आहेत त्याचा आम्ही फायर रिटार्डंट पेंटचे स्प्रे करून घेणार आहेत, जेणेकरून कुठलीही स्पा स्पार्क वगैरे झालं तर त्याच्यामुळे ती आगीचा स्प्रेड होणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहे. जागोजागी अग्निशमन यंत्रणा, फायर एक्सटिंग्विशर्स आम्ही लावणार आहेत आणि त्याला ऑपरेट करण्याचे पण तिथल्या लोकांना, तसेच आमचे अग्निशमन अग्निशामकसुद्धा त्याच ठिकाणी असणार आहेत, जेणेकरून काही अग्नि अनुचित अनुचित घटना घडली तर तिला तात्काळ कव्हर करायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्या व्यतिरिक्त नागपूर महानगरपालिकेचं नियंत्रण कक्षसुद्धा असणार आहे. आम्ही वायरलेस सिस्टम तिथे उभारणार आहे, जेणेकरून अग्निशमन विभाग, पोलीस नियंत्रण कक्ष आणि अग्निश मनपाचा नियंत्रण कक्ष आम्ही सगळं वायरलेस सिस्टम थ्रू कनेक्ट राहू, जेणेकरून कुठलीही इमर्जन्सी घटना होत असल्यास आम्ही कम्युनिकेशनमार्फत त्यांना इमिडिएट ते कळवू. या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात बांधव आपले अंबाझरी इथे आंघोळी करता जातात, त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण तिथे अग्निशमन विभागाचे जवान तसेच एस डी आर एफसुद्धा रेस्क्यू बोट्स आणि रेस्क्यू इक्विपमेंट इक्विपमेंटसुद्धा तिथे दिनांक तीस तारखेपासून तीन नोव्हेंबर तीन नोव्हेंबरपर्यंत कंटिन्यू तिथे उपलब्ध असणार आहेत. आपण टोटल तीन गाड्या लावणार आहात. त्यापैकी एक गाडी दीक्षाभूमी म्हणजे आपलं जिथे नियंत्रण कक्ष असतं दीक्षाभूमी परिसरामध्ये एक एक अग्निशमन वाहन असणार आहे. दुसरं वाहन आपलं अण्णाभाऊ साठे चौक येथे असणार आहे आणि तिसरं वाहन आपलं काचीपुरा चौक या ठिकाणी असणार आहे.